मी मनोज दादांना Navi Mumbai आमच्या मराठा उद्योजक लॉबी परिवारातर्फे विनंती करेल की कुठंही आपल्या तब्येतीला धक्का पोचणार नाही याची काळजी घेऊन तुम्ही आमचा मान राखून औषध उपचार असा चालू ठेवावा आणि आपण लढायला कितीही लढायला आम्ही तुमच्या सोबत कायमस्वरूपी तयार असेल. आणि सरकारला एकच सांगल की गेले सात महिने झाले तुम्ही मराठ्यांना झुलवताय झुलवताय झुलवताय, छत्रपतींच्या शब्दा खोट्या घेताय. गेल्या सत्तावीस तारखेला हा चौक आहे ज्या चौकात मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला सर्व कायदा करून दिलेला अध्यादेश दिला आणि कायदा करता येत नाही, त्यासाठी आम्हाला फक्त आरक्षण सॉरी त्यासाठी आम्हाला अधिवेशन बोलवावं लागतंय आणि त्या अधिवेशनासाठी आम्हाला पंधरा दिवसांचा वेळ द्या. पंधरा तारखेला आम्ही आरक्षण अधिवेशन बोलू आणि मराठ्यांना आरक्षण देऊ हा शब्द दिला आणि गुलाल उधळा, त्या गुलालाचा मान ठेवू हाही शब्द दिला. आणि आज जेव्हा पंधरा तारीख येते तेव्हा तुम्ही कुठेतरी शब्द फिरवताय. हा फिरवलेला शब्द मराठा समाज सहन करणार नाही, तुम्हाला खूप महागात पडल्याशिवाय राहणार नाही एवढा इशारा देतो. आणि पुढची गोष्ट, जर या वीस तारखेला तुम्हाला अजून एक संधी आहे मराठ्यांसाठी काहीतरी करण्याचं, तुम्ही एक मराठा म्हणून आम्ही तुमच्यावरती खूप आशा लावून आहे तुमच्याकडून, पण हे आजची संधी जरी गेली असेल तरी आम्ही अजून एक संधी आहे वीस तारखेला जे आपण अधिवेशन बोलवले आहे त्या अधिवेशनामध्ये कृपा करून आमची तुम्हाला विनंती आहे, सकल मराठा समाजातर्फे विनंती आहे की मराठ्यांचा घात होणार नाही याची काळजी घेऊन सर्व मराठा समाजाला सगळे सोयरा हा शब्दासहित आरक्षण द्या ही विनंती करतो. जय शिवराय.